महाराष्ट्रातल्या निवडणुका पार पडल्या, परंतु रायगड जिल्ह्यातील सत्तेचा सारीपाट मागील शासनकाळासारखाच आहे. मागच्या वेळेस जे जे आमदार निवडून आले होते तेच आमदार रायगड जिल्ह्यात निवडून आलेले आहेत आणि तोच मुद्दा पुन्हा निर्माण होतो की काय अशी परिस्थिती सध्या तरी आहे. रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा पालकमंत्री असावा या विषयावरती रायगड जिल्ह्यातील तिन्ही आमदारांनी रणकंदन उठवलं होतं, परंतु मागील शासनकाळात शिवसेनेची सत्ता असून देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं. आता देखील पुन्हा कदाचित हा मुद्दा वादाचा ठरतो की काय अशा प्रकारचं वातावरण आहे. परंतु या वादामध्ये समझोत्यासाठी किंवा आपली भूमिका मांडली आहे आमदार महेंद्र शेठ दळवी.
पालकमंत्री असावा, कोण व्हायला पाहिजे? तुम्ही तर.
याच्यात कुठेही शंका घ्यायचं कारण नाही आहे. कोणी इच्छुक असेल तर त्यांनी करू नये असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. कारण आम्ही शिवसेनेचे 3 आमदार आहोत, भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहोत, एकच राष्ट्रवादीचे आहेत, त्या देखील मंत्री आहेत त्यांच्या पक्षांतर्गत. त्यामुळे त्यांनी उत्साहाने असं बोलू नये असं माझं व्यक्तिमत्व आहे. लोकांनी संधी दिली आणि मागचा इतिहास लक्षात घेत असताना मागच्या टर्ममध्ये याच्यावरच वादविवाद झाला होता आणि पुनश्च भरत शेठला 5 वर्ष मंत्रिपद मिळालं नाही, आता भरत शेठला सरळ मंत्रिपद मिळाले. तेव्हा भरत शेठ पालकमंत्री होणं ही रायगड जिल्ह्याच्या दृष्टीने अतिशय काळजी गरज आहे. आणि म्हणून अनुभव लक्षात घेताना आमची सगळ्यांची रायगडवासियांची किंवा आम्हा लोकांची इच्छा आहे की भरत शेठ निश्चित येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्री होतील.